मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत की देवेंद्र फडणवीस असा प्रश्न निर्माण झाला. आता तुम्ही म्हणाल हे काय नवीनच, देवा भाऊ हे उपमुख्यमंत्री आहेत हे सगळ्यांना माहिती आहे, बरोबर आहे. दोन वर्षापूर्वी जेव्हा एकनाथ शिंदे यांनी एक मोठं बंड केलं आणि राज्याच्या मुख्यमंत्री पदाची धुरा सांभाळली तेव्हा उपमुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी पदभार घेतला. मात्र गेल्या आठ दहा महिन्यापासून महाराष्ट्रात जे वातावरण निर्माण झालंय ते भाजपला टार्गेट करणार आहे किंवा देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करणार आहे असं स्पष्ट होत आहे. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवली सराटी येथे जे आमरण उपोषण दोन हजार तेवीसच्या ऑगस्टपासून सुरू केलं होतं, त्या आमरण उपोषणादरम्यान जो लाठीचार्ज झाला, पोलिसांनी जो अमानवीय लाठीचार्ज केला, अमानुषपणे महिला, मुली, वृद्ध, लहान लहान बालकं यांच्यावर जो लाठी हल्ला केला, त्यानंतर मनोज जरांगे पाटील हे रातोरात स्टार झाले. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जरांगे पाटील यांचं आंतरवलीत सुरू असलेलं आंदोलन पोहोचलं आणि त्या ठिकाणी राजकीय पुढाऱ्यांची लगबग सुरू झाली. शरद पवार असतील, उद्धव ठाकरे असतील, राज ठाकरे असतील यांच्यापासून काँग्रेस, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, अजित पवार गट अशा सगळ्यांनी त्या ठिकाणी भेटी दिल्या आणि त्यानंतर या आंदोलनाची धार किंवा धग ही उभ्या महाराष्ट्रभर पोहोचली. म्हणजे दोन हजार सोळाच्या दरम्यान महाराष्ट्रामध्ये अठ्ठावन्न क्रांती मोर्चे हे न भूतो न भवित भविष्यती असे निघाले. अगदी सा शांततेच्या मार्गानं आणि प्रामाणिकपणे मराठा समाज हा आपल्या मागण्यांसाठी रस्त्यावर उतरला होता. अठ्ठावन्न मोर्चे महाराष्ट्रात निघाले, मात्र कुठेही त्याला गालबोट लागलं नाही. पण अंतरवली सराटी येथे जो काही लाठीचार्जचा प्रकार झाला, पोलिसांवर देखील दगडफेकीचा जो काही प्रकार झाला, त्यानंतर महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी जाळपोळीच्या घटना घडल्या, दगडफेकीच्या घटना घडल्या. तीस ऑक्टोबरला बीड जिल्ह्यातील संदीप क्षीरसागर, जयदत्त क्षीरसागर असतील किंवा प्रकाश सोळंके असतील किंवा सर्वच पक्षाचे जिल्हा कार्यालय असतील, हे टार्गेट करण्यात आले आणि या ठिकाणी जाळपोळीच्या घटना घडल्या. दगडफेकीच्या आणि सार्वजनिक मालमत्तेच्या नुकसानीच्या तर अनेक घटना घडल्या. या घटना घडल्यानंतरही मनोज जरांगे पाटील यांच्या टार्गेटवर होते ते केवळ आणि केवळ देवेंद्र फडणवीस. कशामुळं? देवेंद्र फडणवीस हे ब्राह्मण आहेत म्हणून मनोज जरांगे पाटील त्यांचा विरोध करतायत का?
कदाचित तसंही असेल, पण सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे ते भारतीय जनता पक्षाचे आहेत, नेते आहेत, माजी मुख्यमंत्री आहेत, विद्यमान गृहमंत्री आहेत आणि उपमुख्यमंत्री आहेत. आता प्रश्न हा पडतो, लोकसभा निवडणुकीमध्ये मनोज जरांगे पाटलांनी कुणाला पाडायचं त्याला पाडा असा आदेश दिला आणि त्याचा व्हायचा तो परिणाम झाला, महाविकास आघाडीचे तीस पेक्षा अधिक उमेदवार निवडून आले आणि त्याचा फटका महायुतीला बसला. पण लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं जरांगे पाटलांचा जो काही राजकारणी चेहरा आहे ना, तो देखील लोकांच्या समोर आला. जरांगे पाटील जोपर्यंत कुणाचे नाव न घेता किंवा कुठल्याही एका पक्षावर टीका न करता आपल्या मागण्यांसाठी आंदोलन करत होते, जीवाचं रान करत होते, त्यांच्या म्हणजे आमरण उपोषणामुळं सरकार देखील खडबडून जागा झालं होतं. स्वतः मुख्यमंत्री आंतरवली सराटीमध्ये आले होते. एवढं सगळं जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळेच झालं होतं. पण हळूहळू जरांगे पाटील हे देखील कुणाच्या तरी तोंडून निघणारी वाक्य बोलतायत की काय अशी शंका येऊ लागली. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर हे स्पष्ट झालं की त्यांनी ज्या ठिकाणी मराठा समाजाचे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत त्या ठिकाणी भाजपला विरोध केला आणि ज्या ठिकाणी मराठा समाजाचे महायुतीचे उमेदवार आहेत तिथं ओबीसी असलेल्या महाविकास आघाडीच्या उमेदवारांना विरोध केला. अगदी उदाहरणच द्यायचं झालं तर बीडमध्ये पंकजा मुंडे या ओबीसीच्या नेत्या होत्या आणि दुसरीकडे बजरंग सोनवणे हे महाविकास आघाडीकडून उमेदवार होते. त्यांनी महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या पाठीशी सुप्तपणे शांतपणे आपली ताकद उभा केली. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये मात्र संदीपान भुमरे हे मराठा असल्यामुळे त्यांच्या पाठीशी आपली ताकद उभा केली आणि ओबीसी असलेल्या खैरेंचा पराभव केला. ही सगळी गणितं आता लपून राहिलेली नाहीये. त्यानंतर पुन्हा एकदा जरांगे पाटलांनी उपोषण केलं. मंत्री असलेले शंभूराज देसाई यांच्या आश्वासनावर ते महिनाभर थांबले. महिनाभरानंतर पुन्हा एकदा उपोषण सुरू केलं आणि पाचच दिवसात ते उपोषण संपवलं. सरकारचा एकही प्रतिनिधी आला नाही आणि आपल्याला सलाईन घेऊन उपोषण करायचं नाही असं म्हणत जरांगे पाटील तेरा ऑगस्टपर्यंत मुदत देत थांबले. आता त्यांनी घोषणा केली आहे आणि त्यांची चिडचिड देखील आता स्पष्ट होते आहे की त्यांनी थेट सांगितलंय की भारतीय जनता पक्षाचे उमेदवार पाडा. म्हणजे जरांगे पाटलांना जर का राजकारणच करायचंय ना तर त्यांनी उघडपणे राजकारणात हाबूक ठोकावा, शड्डू ठोकून उतरावं. निश्चितपणे त्यांच्या पाठीशी जे जनसमर्थन आहे, मराठा आणि मुस्लिमांचं जे एक गठ्ठा मतदान जरांगे पाटलांच्या पाठीशी उभा असल्याचं लोकसभेत दिसलं, त्याचं चित्र, त्याचं प्रतिबिंब विधानसभेतही उमटेल आणि विधानसभेत जरांगे पाटलांना मानणारा सत्तर ऐंशी शंभर सुद्धा आमदार निवडून येऊ शकतात. कदाचित जरांगे पाटील यांनी ठरवलं तर ते मुख्यमंत्री देखील होऊ शकतात आणि ते मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांना वाटेल त्या पद्धतीनं ते अध्यादेश काढू शकतात, त्यांना वाटेल तो निर्णय घेऊ शकतात. पण आडून आडून गेल्या आठ दहा महिन्यापासून जे काही जरांगे पाटलांचं सुरू होतं ना, ते कशासाठी होतं? समाजाच्या भल्यासाठी होतं की फडणवीसांना टार्गेट म्हणून होतं? आणि फडणवीस जर का जरांगे पाटलांच्या टार्गेटवर असतील तर मग ते कुणाची बाजू घेऊन किंवा कुणाच्या मुखातून बोलतायत हा देखील प्रश्न निर्माण होणार. त्याचं उत्तर जरांगे पाटलांना द्यावं लागणार. इतक्या दिवस जरांगे पाटलाच्या आंदोलनाबद्दल कुणीही शंका घेत नव्हतं किंवा त्यांच्या प्रामाणिकपणाबद्दल देखील कुणीही शंका घेत नव्हतं, आजही ते घेत नाहीत. पण आज जरांगे पाटील ज्या पद्धतीनं राजकीय भाषा बोलू लागलेले आहेत ना, आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभा करू, आम्ही सत्तर ऐंशी भाजपचे उमेदवार पाडू, आम्हाला जर का गरज लागली तर आम्ही ह्याला मदत करू, आम्ही त्याला मदत करू, चाललंय काय? आणि त्यामुळं जरांगे पाटलांचा जो काही आंदोलनाचा किंवा आरक्षणाचा जो महत्त्वाचा विषय आहे ना, तो बाजूला पडत गेलेला आहे. आता ते पक्क्या राजकारण्यासारखं बोलू लागले. महाराष्ट्रात कुठेही काही घडलं, पुण्याला पूर आला किंवा कोल्हापूर पुरात बुडालं किंवा कुठं जर का दुर्दैवी घटना घडली किंवा दोन नेत्यांनी किंवा एखाद्या आमदाराने एखाद्या मंत्र्याने त्यांच्या आंदोलनावर टीका केली की जरांगे पाटील मीडियासमोर येतात आणि जे वाटेल ते बोलतात. प्रसाद लाड यांच्याबाबत त्यांनी जी भाषा वापरली ना, ती एवढ्या मोठ्या जनसमर्थन असणाऱ्या असणाऱ्या आंदोलनाच्या प्रमुख व्यक्तीला शोभत नाही. पण आता हे जरांगे पाटलांना कोण सांगणार? त्यांनी देवेंद्र फडणवीसांवर देखील आरोप केले की कधीचा तरी एक गुन्हा आता माझ्या मागं लावलाय. थोडाफार अभ्यास करून म्हणजे याचं त्याचं ऐकून प्रतिक्रिया द्यायची आणि प्रत्येक गोष्टीत आपल्याला कळतं आणि प्रत्येक गोष्टीत आता मीडियाला आपण प्रतिक्रिया दिली नाही तर मीडियाचं दुकान चालणार नाही असा समज करून घेऊन जरांगे पाटील प्रत्येक गोष्टीतलं आपल्याला ज्ञान आहे अशा पद्धतीने जे काही बोलतायत ना, ते थोडंसं त्यांनी थांबवणं गरजेचं आहे. त्यांनी आंदोलनावर कॉन्सन्ट्रेट करणं गरजेचं आहे. त्यांच्यामुळं पाच पन्नास लाख मराठा तरुणांना, मराठा बांधवांना, भगिनींना जे कुणबी प्रमाणपत्र मिळालेत ना, त्याचा पुढं लाभ कसा घ्यायचा, नोकरीमध्ये असेल किंवा राजकारणामध्ये असेल, कशा पद्धतीनं पावलं टाकायची याचा आराखडा तयार केला गेला पाहिजे. पण हे न करता जरांगे पाटील हे सगळे सोयऱ्याच्या मुद्द्यावर जाणीवपूर्वक सरकारला त्रास देण्याचा प्रयत्न करतायत आणि कुणाच्या तरी पारड्यात मराठा समाजाचं एक गठ्ठा मतदान जावं यासाठी प्रयत्न करतायत अशी आता चर्चा सुरू झाली. या सगळ्या गोष्टीवर जरांगे पाटलांनी गांभीर्यानं विचार करणं गरजेचं आहे, कारण त्यांची जी इमेज आहे ती लार्जर दॅन लाईफ झाली असं बोललं जात आहे. आणि अशा माणसाने त्यांनी जर का आवाज दिला, त्यांनी जर का एक माणूस उभा केला, ते स्वतःच म्हणले की दगड जरी उभा केला तरी त्याला मतदान करा, निश्चितपणे लोक मतदान करतील. पण भारतीय जनता पक्षाला किंवा देवेंद्र फडणवीसांना मानणाऱ्या लोकांना पाडून खरोखरच मराठा आरक्षण मिळणार आहे का? आणि तसं जर का मिळणार असेल तर निश्चितपणे भाजपची धुळदाण करायला हरकत नाही. पण ज्या देवेंद्र फडणवीसांनी त्यांच्या सत्तेच्या काळामध्ये दहा टक्के आरक्षण दिलं, सोळा टक्के आरक्षण दिलं, ते आरक्षण कोर्टामध्ये टिकावं यासाठी प्रयत्न केले, ई डब्ल्यू एसचा परवा पर्याय दिला, त्यानंतर एस ई बी सीचा पर्याय दिला, असे अनेक पर्याय सारथीच्या माध्यमातून हजारो कोटी रुपयांची मदत ही मराठा तरुणांना, मराठा व्यावसायिकांना होण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. त्याच देवेंद्र फडणवीसांना टार्गेट केलं जात आहे, कारण काहीच कळत नाहीये. आता यामुळं जरांगे पाटलांच्या भूमिकेबद्दल देखील लोक वेगळी चर्चा करू लागले. जरांगे पाटलांना कुणीतरी भरवतंय, कुणीतरी त्यांना सांगतंय आणि त्या पद्धतीने ते बोलतायत, अशी देखील टीका आता भाजपचे आमदार असतील किंवा मंत्री असतील हे उघडपणे करू लागले. त्यामुळं जर का जरांगे पाटलांना खरोखरच राजकारण करायचं असेल तर त्यांनी मैदानात उतरावं, अन्यथा राजकारण हा आपला पिंड नाही असं ते जे सांगतात त्यावर ठाम राहून आपली मागणी ही सरकारकडून मंजूर करून घेण्यासाठी डायलॉग सुरू करावे, सरकार बरोबर चर्चेच्या फेऱ्या कराव्यात आणि स्वतःच्या तोंडावर नियंत्रण ठेवावं. अन्यथा एवढं सगळं जे काही शिजवत आणलेलं आहे ना ते नासायला वेळ लागणार नाही, हे जरांगे पाटलांनी लक्षात ठेवावं. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.